धार्मिक कार्यांमध्ये अग्रेसर आणि उत्कृष्ट डाळिंबांच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले हे गाव आहे चांधई. येथे महादेव आणि मारुतीची पुरातन मंदिरे असून येथे नियमित धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. या उत्साही नागरिकांच्या गावाला मात्र अनेक समस्या भेडसावत होत्या. येथील पाणंद रस्त्यांची मोठी दुरवस्था होती. त्यामुळे चिखली विधानसभा मतदारसंघाच्या जनहितदक्ष आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी प्राधान्याने पाणंद रस्त्यांचे काम हाती घेऊन तीन पाणंद रस्ते पूर्ण केले आहेत आणि इतर पाणंद रस्त्यांचे कामही प्रगतीपथावर आहे. जीवनाचे तत्वज्ञान चांगलेच अवगत असलेल्या या गावाला गेल्या कित्येक वर्षांपासून स्मशानभूमीच नव्हती. त्यामुळे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पंचवीस पंधरा योजनेतून निधी आणून गावाला स्मशानभूमी व शेड बांधून दिले. तसेच निवाऱ्याचे बांधकामही सुरू आहे. स्मशानभूमीकडे जाणारा सिमेंट रस्ता व जामवंती नदीवर पूल बांधला असून मागासवर्गीय स्मशानभूमीचेही काम सुरू आहे. ते लवकरच पूर्ण होईल. चांधई येथील बारीवाडी येथे दहा लक्ष रुपयांचा सिमेंट रस्ता माननीय आमदार सौ श्वेताताईंच्या प्रयत्नातून पूर्ण झाला असून श्री गणेश सवडतकर ते श्री शेषराव सवडतकर यांच्या घरापर्यंत रस्त्यासाठी पंचवीस पंधरा योजनेतून दहा लक्ष रुपये निधी मंजूर झाला आहे. तसेच चांधई ते भोगावती या रस्त्याला ग्रामीण मार्गाचा दर्जा देऊन दोन कोटी रुपयांचा निधी बजेटमध्ये मंजूर केला आहे. मातंग समाज बांधवांच्या स्मशानभूमीसाठी चांधई येथील भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जागा उपलब्ध करून देऊन त्यावर पाच लक्ष रुपयांचा निधी मंजूर केला असून त्याच स्मशानभूमीकडे जाणाऱ्या श्री दत्ता जाधव ते नदीपर्यंत रस्त्यासाठी आठ लक्ष रुपयांचा निधी सामाजिक न्याय योजनेअंतर्गत मंजूर केला आहे. लवकरच ही सर्व विकास कामे मार्गी लागतील. गावातील अंतर्गत रस्ते, दोन नद्यांवर चार सिमेंट बंधारे, युवकांसाठी व्यायामशाळा, वीज समस्येवरील उपाय म्हणून दोन नवीन रोहित्रे ही कामे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केली असून पुरातन हनुमान मंदिरासमोर भव्य डोमचे काम सुरू आहे. तसेच मागासवर्गीय वस्तीत सभामंडप मंजूर असून ही कामे लवकरच पूर्ण होतील. चांधई गावाची पाण्याची समस्या सोडवण्यासाठी माननीय आमदार सौ श्वेताताईंनी जलजीवन मिशन राबवून विहिरीचे काम पूर्ण केले असून पाईपलाईन व टाकीचेही काम अंतिम टप्प्यात आहे. चांधई येथील विकासाला भविष्यातही गतिरोधक लागू नयेत म्हणून माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील सतत जागरूक आहे.